चारशे ऐंशी मध्ये आपण सुंदर अशी साडेपाचशे रुपयाला, साडेसातशे, बाराशे ऐंशी पूर असणार आहे.
साडेपाचशे रुपयाला.
प्रत्यन फक्त आठ साडे नऊशे रुपये, किती तेराशे रुपयाला.
आठशे ऐंशी रुपयाला, फक्त नऊशे रुपयाला येईल.
सुंदर वापरायला इस्त्री वगैरेची गरज पडत नाही. आज आपण जेके ट्रेडर्सला भेट दिली आहे. हे शॉप रविवार पेठ पुणे कासटच्या शेजारी आहे. नव्वद वर्ष जुनं शॉप असून तीन मजली दालन आहे. First floor. नमस्कार, Arti's special चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण जेके ट्रेडर्स या रविवार पेठेतील शॉपला भेट दिलेली आहे. कासटच्या शेजारी आहे. पूर्ण डिटेल इथे स्क्रीनवर येत आहे. आपल्या इथं लग्न सराईसाठी सुंदर अशा साड्यांचं कलेक्शन आज आपण बघणार आहोत. यासोबतच तुम्ही जर ऑफिसला जात असाल तर ऑफिससाठी सुद्धा स्वस्त आणि मस्त व्हरायटी आज आपण सगळ्या बघणार आहोत. कोणकोणती व्हरायटी आहे, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता बघा आणि ओळखीच्या मैत्रिणींना नक्की शेअर करा. व्हरायटी स्टार्ट केलेली आहे.
अजी रेशम सिल्क मध्ये आहे. फोर एट्टीच्या रेंज मध्ये साडी आलेली आहे. ह्याच्यात वेगळे वेगळे डिझाईन्स आणि कलर्स पण असतील.
चारशे ऐंशी मध्ये आपण सुंदर अशी कॉटन बेस साडी खरेदी करू शकतो. लग्न सराईमध्ये गिफ्टिंग पर्पज साठी किंवा तुम्हाला ऑफिस युजला सुद्धा ही वापरता येणार आहे. विथ ब्लाउज पीस असणार आहे. डोला सिल्क मधली व्हरायटी आहे बघा आपल्या इथं. आपल्या इकडे दोन पॅटर्न अवेलेबल असणार आहे. तुम्ही ही जी काठ बघताय ही असणार आहे फक्त आणि फक्त साडेपाचशे रुपयाला.
साडेपाचशे रुपयाला.
आणि थोडीशी तुम्हाला सुतात आणि काठामध्ये फरक आहे बघा. अशा प्रकारे पूर्ण वर्कचं जरीचं काम असलेले काठ आहेत. हे तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहेत. हे तुम्हाला असे डिझायनर काठ येणार आहेत. डिझायनर काठामध्ये आपल्याकडे बघा ऑफ व्हाईट मध्ये सुद्धा भरपूर कलर रेंज अवेलेबल आहेत. खास उन्हाळ्यासाठी तुम्हाला हे रेंज बघायची असेल तर. आणि याची प्राइस बसणार आहे साडेसहाशे रुपयाला.
साडेसहाशे रुपयाला.
इतके सुंदर काठाच्या आणि ऑफिसला कशाही वापरा, काही होणार नाही आणि घरच्या घरी धुता येईल अशा पॅटर्नच्या या साड्या नक्कीच खूप सुरेख आहेत. आणि ही साडी एकदम दिसायला सोबर दिसते. याचा पल्लू हे बघा, सूत एकदम कसंही वापरायला इस्त्रीची वगैरे गरज पडणार नाहीये. वॉश कशी केली तरी चालू शकते. यामध्ये आपल्याकडे बघा विथ ब्लाउज पीस हा पॅटर्न आहे. स्वस्त आणि मस्त व्हरायटी आहे.
हे असं पल्लू मध्ये येणार आहे.
आणि पल्लू आपला असा रनिंग, प्रत्येकाला असाच पल्लू येणार आहे ना सर?
हो, प्रत्येकाला असंच येणार आहे.
ओके, designer ओके डिझाईन आपल्याकडे अनलिमिटेड आहेत.
design वेगळे वेगळे आहेत.
आता तुम्हाला दाखवले त्याच्यापेक्षाही तुम्हाला जास्त व्हरायटी बघायला मिळेल. फक्त काठांमध्ये फरक पडणार आहे. यामध्ये पण तुम्हाला ब्रॉड काठ आणि छोटे काठ अशी दोन्ही व्हरायटी बघायला मिळेल. पुढली व्हरायटी बघत आहोत. चापून चोपून बसणारी अशी साडी आहे बघा. भरपल्लू विथ टेसल साडी असणार आहे. फक्त आणि फक्त आठशे रुपयाला. यामध्ये colour range unlimited, ice cream colour shade सगळे मिळणार आहेत तुम्हाला. आणि पूर्ण जरीचं विविंगचं काम असणार आहे बघा. यामध्ये डिझाईन्स जे आहेत या डिझाईन सुद्धा वेगवेगळ्या उपलब्ध राहणार आहेत. सुंदर काठाची सोबर अशी साडी आहे. भरपल्लू पॅटर्न आहे विथ टेसल्स. बघा किती गोड पॅटर्न दिसतोय. फक्त आणि फक्त आठशे रुपयाला. यामध्ये कलर रेंज आता इथं मी तुमच्या पुढे चार ठेवलेले आहेत. आपल्याकडे या शेडमध्ये भरपूर व्हरायटी आहे आणि स्टॉक पण भरपूर आहे. तुम्हाला जर ही ऑनलाईन खरेदी करायची असेल तर कलर चार्ट आपल्याला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर सर पाठवतील आणि तुम्ही पुण्यातल्या पुण्यात ऑनलाईन खरेदी करू शकता. माझ्या ऑफिसला जाणाऱ्या मैत्रिणींसाठी इंडिगो पॅटर्न आहे, लेलन इंडिगो पॅटर्न.
आणि सॉफ्ट कापड आहे, कशीही वापरा काही होणार नाही, बाराही महिने जाणारा असा पॅटर्न आहे. यामध्ये डिझाईन्स तुम्हाला म्हणताल तर आपल्याकडे साधारण पंधरा ते वीस डिझाईन्स आहे. कलर शेड इंडिगोच राहतो आणि दिसायला एकदम सुंदर दिसतो. दादा हे वारली प्रिंट आहे, कॉन्ट्रास्ट केले बघा. पल्लूला पण तुम्हाला फक्त साडेसातशे रुपये, साडेसातशे रुपयामध्ये तुम्ही सुंदर अशी इंडिगो पॅटर्न मधली ही साडी खरेदी करू शकता.
ह्याचा पल्लू येणार आहे फक्त सेवन फिफ्टी,
डिझाईन्स मात्र तुम्हाला प्रत्येकाचे वेगवेगळे मिळणार आहे, कलर टोन इंडिगोच राहतो. सुंदर अशी साडी बघत आहोत खास लग्न सराईसाठी बघा. आणि प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त
ट्वेल्व एट्टी रुपीज,
बाराशे ऐंशी मध्ये आपण ही सुंदर पॅटर्नची साडी खरेदी करू शकतो. दिसायला एकदम सोबर आहे, ज्यामध्ये सरोजगी वर्कचं तुम्हाला काम दिसणार आहे. काठ आणि पूर्ण आपल्याला डिझाईन बघा किती गोड दिलेली आहे. याला विथ टेसल्स आणि नेस्ता पदर आहे, छान असं याला दिलेलं आहे ब्लाउज पीस. कलर रेंज आपल्याकडे भरपूर असणार आहे, प्रत्येक डिझाईन वेगळी आहे. आपण जी बघत आहोत ती वेगळी आहे आणि यामध्ये आपल्याकडे डिझाईन्स वेगळे असणार आहे. अशा प्रकारचे तुम्हाला थोडंसं मध्ये कॉन्ट्रास्ट व्हरायटी हवी असेल तर ती सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ही सुद्धा तुम्ही ऑफिस यूज प्रमाणे छोट्या मोठ्या कार्यक्रमाला नेसू शकता. दिसायला चापून दिसायला चापून दिसणारी आणि न फुगणारी अशी साडी आहे. नो मेंटेनन्स साडी आहे बघा. सॉफ्ट सिल्क मधली व्हरायटी आपण कव्हर करतोय बाराशे ऐंशी रेंज मध्ये. कलर व्हेरिएशन्स आणि डिझाईन्स आपल्याला भरपूर मिळणार आहे. तिथं प्रत्येकाची डिझाईन तुमच्या समोर आहे. यामध्ये पाच पाच कलर तुम्हाला उपलब्ध राहतील. यापुढे आपल्याकडे काठपदरमध्ये सुद्धा हेवी रेंज तुम्हाला बघायला मिळणार आहे. हा सॉफ्ट मध्ये बघा पूर्ण टेसल्स वर्क असणार आहे आणि यावर तुम्हाला सिरोजगी वर्क पूर्ण केलेला पल्लू आहे. कॉन्ट्रास्ट पॅटर्न आहे, दिसायला एकदम सुरेख आहे. पाच कलर रेंज आपल्याला यामध्ये मिळणार आहे आणि स्टार्टिंग प्राइस असणार आहे हेवी रेंज मध्ये सतराशे रुपयापासून आपण हे पॅटर्न कव्हर करतोय.
सतराशे रुपयापासून,
यामध्ये पाच कलर असतील. आता तुम्हाला थोडंसं साऊथ मेकअप साऊथ हा साऊथ पॅटर्न मधली साडी खरेदी करायची असेल तर हा पॅटर्न एकदम युनिक आहे बघा, ज्यावर जरीचं असं बारीक काम केलेलं असणार आहे. सिरोजगी वर्कचा तुम्हाला पूर्ण डिटेलिंग केलेला आहे. पॅटर्न तुम्हाला हटके एकदम वेगळे युनिक भेटणार आहे. यामध्ये सुद्धा आपल्याकडे पाच कलर अवेलेबल आहेत. विथ टेसल्स आहे आणि याचं ब्लाऊज पण तुम्हाला एकदम वेगळं मिळालेलं आहे. याची रेंज असणार आहे एकोणीसशे रुपयाला असणार आहे.
एकोणीसशे रुपयाला.
यामध्ये पाच कलर अवेलेबल आहेत. यासोबतच आपण बघा गोल्डन बेस मधली साडी बघत आहोत. एकदम तुम्हाला ऑफिस यूज प्रमाणे थोडंसं वेस्टर्न लुक देणारा हा पॅटर्न आहे. बाहेर मार्केटमध्ये तुम्हाला हा फिरून सुद्धा मिळणार आहे आणि रेंज ऐकताल तर नवल करतात. खूप सुंदर व्हरायटी आहे. लग्न सराईसाठी तुम्हाला हा पॅटर्न खरेदी करता येऊ शकतो. ज्याला आपल्याला ब्लाऊज दिलेला आहे, ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे मला वाटतं याला.
हे बघा, अशा पद्धतीने हे ब्रॉकेटचं ब्लाऊज येतं याला, त्यामुळे साडी अजून उठावदार दिसते. सुरेख पॅटर्न आहे. रेंज काय असणार आहे?
ह्याची एकोणीसशे पन्नास रुपयाला.
एकोणीसशे पन्नास रुपये. यामध्ये कलर रेंज भरपूर अवेलेबल राहणार आहे.
डिझाईन्स पण आहेत आणि कलर्स पण आहेत.
ओके, साऊथ पॅटर्न मध्ये अजून एक व्हरायटी आहे ज्याला तुम्हाला बघा इथे पूर्ण डायमंड वर्क केलेलं आहे विथ टेसल्स आहे आणि पूर्ण ब्रॉकेट सारखी डिझाईन दिलेली आहे. ओपन बॉर्डर सारखी सुंदर आपल्याला बघा थोडंसं डिझायनर पॅटर्न मधला हा ही व्हरायटी येते. रेंज येते फक्त आणि फक्त तेवीसशे पन्नास.
तेवीसशे पन्नास रुपये.
याला ब्लाऊज आपल्याला असं छान एम्बॉस सारखं आणि वर्कचं ब्लाऊज आहे ज्याला तुम्हाला पूर्ण
त्याच्यात वेगळे वेगळे डिझाईन्स आणि कलर्स पण आहेत आपल्याकडे.
वा सुंदर व्हरायटी कव्हर केली आहे, हटके सगळ्यात वेगळी. तर यायचंय जेके ट्रेडर्स रविवार पेठेमध्ये असलेल्या आपल्या शॉपमध्ये. आता आपण काठपदरचं कलेक्शन बघितलं, आता आपण बघणार आहोत डिझायनर साड्यांचं कलेक्शन, ज्यामध्ये सुरुवात आहे फक्त आणि फक्त आठशे ऐंशी रुपयापासून सुरुवात आहे.
आठशे ऐंशी रुपयाला फक्त.
आपण साड्या ओपन करणार नाहीये कारण की या साड्या दिसायला तशा सोबर दिसतात बघा, एकदम लाईट वेट आहे. इतकी स्वस्त आणि मस्त व्हरायटी मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही मिळणार नाही.
साडे नऊशे रुपयाला ही.
साडे नऊशे रुपये, किती सुंदर व्हरायटी बघा, साडे नऊशे रुपये. पुढे
ही अकराशे पन्नासला आहे.
अकराशे पन्नास. कलर रेंज तुम्हाला भरपूर मिळणार आहे.
ही बांधणीमध्ये बाराशे, त्याच्यात कलर्स आणि डिझाईन्स पण आहेत. दोन तीन डिझाईन्स आणि कलर्स पण आहेत यामध्ये. बाराशे रुपयाला.
वा सुंदर, वा
ही तेराशे रुपयाला आहे.
तेराशे रुपयाला सुंदर कटवर्क मधली सुंदर चौदाशे रुपयाला.
ही चौदाशे रुपयाला आहे.
याला पूर्ण इथं बघा डायमंड वर्क केलेलं आहे. सुंदर व्हरायटी आपण इथं बघत आहोत.
हेवी रेंज मध्ये कव्हर करतोय. पंधराशे ऐंशी रुपयाला ही साडी आहे.
ओके, याच्या सुतामध्ये तुम्हाला लगेच फरक जाणवून येईल. आणि रेंज टिश्यू सिल्क आहे ना, टिश्यू सिल्क असणार आहे आणि पूर्ण हेवी वर्क असणार आहे.
टिश्यू सिल्क आहे.
पूर्ण साडीवर तुम्हाला हे वर्क बघायला मिळणार आहे. आणि कॉर्नरला आपल्याला पूर्ण डायमंड वर्क केलेलं आहे, सिरोस्की वर्क नाही डायमंड वर्क आहे. पुढची आपण बघत आहोत
ही सोळाशे पन्नास, त्याच्या डिझाईन्स आणि रंग पण आहे.
तर तुम्हाला बघतोय याला पूर्ण कटवर्क केलेलं आहे बघा.
ही सतराशे रुपये मध्ये आहे.
आणि इथं तुम्हाला इथं पूर्ण पायपिंगचं काम केलेलं असणार आहे. पूर्ण खड्यांचं काम हे वरपर्यंत आहे, म्हणजे असं नाही की फक्त बॉटमला आहे, पूर्ण वरपर्यंत काम असणार आहे.
ही सतराशे पन्नास मध्ये लेटेस्ट ट्रेंडिंग पॅटर्न मध्ये आली आहे सध्या, नवीन साडी आहे क्रश मध्ये.
पुढली रेंज क्रश मध्ये आहे ना सर? क्रश मध्ये ही कशी वापरायला इस्त्री वगैरेची गरज पडत नाही. क्रश मध्ये येतं कापड एकदम पेपर सारखं लाईट वेट, काही ग्रॅमचं वजन असणार आहे. ज्यांना लाईट वेट लागतो त्यांच्यासाठी हा पॅटर्न. पुढला पॅटर्न आहे
एकोणीसशे रुपयाला आहे, पण त्याच त्याच पॅटर्न मध्ये आहे.
ही वर्कचं काम केलेलं आहे.
एकदम सुंदर साडी दोन हजार पन्नास रुपयाला. यात रंग आणि डिझाईन्स दोन्ही आहेत आपल्याकडे.
वा, हा पॅटर्न ह्याचे ह्या सुताचं नाव काय आहे सर?
गोल्डन क्रेप म्हणता मॅडम याला.
Golden crepe.
Golden crepe,
एकदम सुरेख व्हरायटी, एकदम लाईट वेट पॅटर्न येतो. ज्या मैत्रिणींना हेवी हेवी म्हणजे वजनाला हेवी नकोय साडी त्यांच्यासाठी हे पॅटर्न आहेत.
त्याच कापडामध्ये अजून एक डिझाईन तेवीसशे पन्नास रुपयाला आहे पण.
वा तेवीसशे पन्नास. खूप तुम्हाला हेवी वर्क नको असेल तर.
हे सव्वीसशे पन्नास रुपयाला साडी.
आणि
कापड येईल मॅडम.
हे वेगळं कापड आले सध्या मार्केटमध्ये.
ओके, जिमीचू क्रेप मध्ये आहे बघा, एकदम सुरेख दिसतं आणि याला लाईट गोल्डनची छटा आहे. हेवी वर्क आहे पूर्ण आपल्याला हे गोटापट्टी वर्क आहे.
गोटापत्ती वर्क मध्ये आहे.
मोर आहेत बघा आणि ते जे यूज केले ते डायमंड वर्क केलेलं आहे. पूर्ण साडी एकदम सुपर्ब आहे, आतमध्ये काही अडकणार नाही, काही नाही. नेसली की दिसायला एकदम सुरेख दिसणार आहे. पॅटर्न यामध्ये कलर रेंज म्हणताल हवी तेवढी मिळणार आहे. ऑनलाईन खरेदीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं. मध्ये जर तुम्हाला थोडंसं वर्क आणि सोबर पॅटर्न हवी असेल एम्ब्रॉयडरी वर्क मध्ये, थोडंसं कॉर्पोरेट लेवल मध्ये या साड्या जातात, सोबर दिसतात. आपल्याकडे या दिसणारे एकदम रिच कलर मध्ये, ज्यावर तुम्हाला असे सोबर एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं असणार आहे. यामध्ये तुम्हाला बघा थोडंसं हेवी वर्क हवं असेल तर हेवी वर्क सुद्धा असणार आहे. याची रेंज काय जाणार आहे सर?
ही ट्वेल्व एटी रुपीजला आहे.
ट्वेल्व एटी रुपीजला आहे, ज्यामध्ये तुम्हाला पॅटर्न भरपूर मिळणार आहेत बघायला. पुढे तुम्ही घेताल तसे पॅटर्न तुम्हाला उपलब्ध राहतील.
हे कॉटन मध्ये वारली प्रिंट चौदाशे रुपयाला ही.
सुन टसर सिल्क यामध्ये बघा हे पूर्ण हँडवर्क आहे, प्रिंट नाहीये, पूर्ण हँडवर्क केलेलं असणार आहे वारली प्रिंटचं.
टसर सिल्क
या चौदाशे मोती कलर आहे टसर सिल्क मध्ये.
चौदाशे रुपयाला आहे, फक्त चौदाशे.
तुम्हाला काठ हवे असेल तर जरीचे काठ आहेत, सोबर काठ हवे असतील तर सोबर काठ आहे. अशी भरपूर डिझाईन्स तुम्हाला आपल्या इथे उपलब्ध राहणार आहे. या व्हिडिओमधील कोणतीही साडी तुम्हाला आवडली असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्हाला स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. ऑनलाईन खरेदी तुम्ही आपल्या शॉपमध्ये करू शकता. सुंदर अशी व्हरायटी ड्रेस मटेरियल आणि रेडीमेड ड्रेस सुद्धा आपल्या इथं अवेलेबल आहेत. चला तर मग लवकरात लवकर जे के ट्रेडर्स रविवार पेठ कासच्या शेजारी असलेल्या या शॉपला भेट द्यायला विसरू नका.